हॅलो,
नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं युट्यूब चॅनलमध्ये.
आमच्या युट्यूब चॅनलमध्ये, आमचाच युट्यूब चॅनल पण
चॅनल चॅनल हो, चॅनल चॅनल.
चॅनल पण चेंज केलं आम्ही, सारखंच करतोय जरा
तर रिसेंटली नाव चेंज केलंय आम्ही. ते काय होतंय ना, the doctor and engineer duo हे नाव सर्च करायला बरंच खूप मोठं आहे.
खळबळ उडाली, लेंदी आहे. सो मी राजेश केलं तर प्रकाश व्लॉग्स येतं.
आणि ना
सो मी माझं नाव टाकून दिलं, simple and easy, Prajakta vlogs, that's it.
Prajakta vlogs.
प्राजक्तामध्ये सगळंच येणार आहे, आमची अख्खी लाईफ ज्याच्यामध्ये हे इन्क्लूड असणार आहे, बेबू असणार आहे, फॅमिली असणार आहे, एव्हरीथिंग.
हो, काय होतंय ना, युट्यूबला सर्च करताना कॉम्प्लिकेटेड नावं टाकली ना की अल्गोरिदम मध्ये नावच दिसत नाही.
सो आजचा जो व्लॉग तुम्ही बघणार आहात तो म्हणजे नाही, अजिबात नसणार आहे.
तो फार भांडणं आणि मारामाऱ्यांचा आहे असं नाही.
मग
हू नोज बेटर ब्लॉग आहे.
who knows whom better.
knows better better.
So आज बघणार आहेत अक्षय मला किती ओळखणार आहेत. आणि हे आता जे असेल ते असेल. मला आता 7 वर्षांनी हे जे अॅनिव्हर्सरीचा आता व्लॉग टाकलं ना, 7 वर्ष झाले आमच्या अॅनिव्हर्सरी.
फक्त सगळ्यांसमोर
आम्ही असं, आम्ही तसं.
आज निकाल लागणार आहे, निकाल.
त्याचा आज रिझल्ट आहे.
पण ऐका पहिले स्क्रीन.
आणि मी म्हणलंय जे असेल ते दाखवायचं, उगाच लगेच चुकलं तर कट नाही करायचं.
सो आता जे आहे ना आम्ही कंटिन्यू नाही, मी असं कधी कधी करतच नाही, मी फक्त शांत बसते.
स्क्रीनवरतीच सांगतोय, नंतर धुलाई करायची नाही.
<laughs>
चला तर ह्या मोबाईलमध्ये लिस्ट काढून ठेवली होती.
हो,
तर पहिला प्रश्न.
तुम्ही मला विचारता पहिले?
नाही, तूच मला विचार.
अच्छा, मग ह्याच्या आणि हा इकडे आम्ही अशी एक बुक घेतली, त्याच्यामध्ये ते लिहिणार आहेत, इथे असं दाखवणार आम्ही तुम्हाला. ठीक आहे, सो स्टार्ट.
करायचं.
येस.
चल. म्हणजे मी पहिला क्वेश्चन विचारते तुम्हाला, what is my favourite colour? My favourite colour. बरं, पहिले ना मी माझा फेवरेट कलर ना एका ठिकाणी लिहिते आणि
नाही, तू सांग ना, तसं काही नाही, सांगूयात आपण.
ठीक आहे.
लिहायची गरज नाही, आपण सांगूयात. लिहू मी? लिहू, एक मिनिट लिहितोय, थांबा.
माझा फेवरेट कलर 2-3 आहेत, मग एक कुठला आहे?
मला माहिती आहे कुठं मोस्ट फेवरेट मी सांगतोय. मी मोस्ट फेवरेट सांगणार आहे आणि मी हा इकडे दाखवलाय. तर हा हा असं नसतं.
नाही थांबा, मला एक मिनिट, माझा कुठला आहे आठवू दे.
आता मी दाखवलाय, हे बघा.
माझा फेवरेट कलर आहे ब्लॅक.
काहीतरीच येल्लो.
ए माझा येलो नाही,
सगळ्या गोष्टी येल्लो आहेत, सगळ्या गोष्टी येल्लो आवडतात, सगळ्याच्या सगळ्या. ब्लॅक फक्त कारचा कलर आहे, दुसरं काही ब्लॅक नाहीये.
मला ब्लॅक कलर आवडतो. येलो कुठून आला? येलो बेबूला गोष्टी अट्रॅक्ट होतात म्हणून येलो.
येल्लो. एक मिनिट,
फेल आहेत. So next question.
माझं पॉइंट खाल्लाय उगच.
0 पॉईंट आहे अजून पण एक 5 प्रश्न, किती प्रश्न असणार आहेत बाय the way?
10.
10. 10तला अजून एक पण नाही आला पॉईंट. 10 मधून 0 पडलेले आहेत. Next question, what is my favourite food? Food मध्ये काय घ्यायचं, फास्ट फूड घ्यायचं का घरातलं जेवण घ्यायचं, ते आधी सांग.
मला असं वाटतंय असं जेवण जे कधीही खायला मी किंवा तू नाही म्हणणार नाही कधीही.
मी आणि तुम्ही नाही, माझं चालू आहे आता.
हा, मग तेच सांगतोय, तर याचाच आन्सर देणार ना मग.
अय्यो, मग असं मग मला तर खूप काही काय आवडतं, तर त्यातून कधी खायला आवड.
आवडणारी गोष्ट का?
म्हणजे ही नाहीच म्हणणार आहे.
नाही नाही, मी आधी सांगते ना माझी कुठली आहे मग. ठीक आहे, सांग सांग.
बरं ठीक आहे, आपण ह्याला थोडं ट्विस्ट करूया. मी इकडे लिहून ठेवतो, पहिले ती सांगेल, मग मी सगळ्यांसमोर दाखवणार.
हां, दाखवणार, ठीक आहे, चालेल.
ओके.
पण मला काय आवडतं?
अशी गोष्ट जी कधीही कधीही केव्हाही, फेवरेट फूड कशाला म्हणतात की कधीही खाऊ शकतो, कुठेही खाऊ शकतो, कितीही खाऊ शकतो.
फूड ना, ठीक आहे. चलो चलो, fast fast fast. Okay, done.
आणि मोस्टली हे ना आपण फास्ट फूडशी रिलेटेड, म्हणजे आउटसाइड फूडशी रिलेटेड.
ठेवूयात ना.
चालेल, ओके बाय.
ओके.
घरातलं जेवण नाही ना?
नाही.
ओके.
1 2, एकाच वेळेला सांगायचा.
1 2 3 Pizza.
1 2 3 start. हे बघा, पिझ्झा लिहिलंय मी.
<laughs> 1 point.
<laughs> 1 point, बाबाला 1 पॉइंट मिळालेला आहे.
ती पण एन्जॉय करते.
<laughs> Next,
Next.
what is my zodiac sign?
ते माहितीच आहे, ते माहितीच होतं, पण माझा पॉईंट बरोबर आलाय.
ते तर काय लग्न जमताना त्याच गोष्टी बघतो. सो तरी पण सांगा.
हे बघा, बैल आहे, बैल, बैलीचं साईन.
वृषभ. आणि तुम्ही, ठीक आहे.
हा, हे हा नाही, delete delete, हा क्वेश्चन डिलीट.
Next, what is my birthday? When, sorry, when is my birthday? Sorry, what is my birthday नाही.
हा खूप बेसिक बेसिक प्रश्न आहे.
ओके, बेसिक आहे. What is my favourite movie? पहिले मूवी घेऊ, favourite movie, then TV show घेऊ. फेवरेट मूवी माझा कुठला आहे मलाच नाही माहिती, भरपूर सारे मूवी तरी पण. ओके, तुम्ही लिहा तुमचं तुमचं.
तू मी जे बोलेल ते नाहीच म्हणशील.
नाही, तसं मला कळतच नाही माझा फेवरेट मूवी यार, काय करू? तुम्ही लिहा ना, तुम्ही बघू नका माझ्याकडे.
<laughs> कोणतरी झोपलं खेळता खेळता.
<laughs>
ओके, मी आता केलंय. 1 2 3 स्टार्ट.
मला नाही माहिती माझा फेवरेट मूवी.
<laughs> मग हा आपण क्वेश्चनच कॅन्सल करू.
नको,
नाही, मग उपयोग नाही ना, एक आन्सर फिक्स्ड पाहिजे.
मी माझं सांगते तुम्हाला. ओल्ड मूवी चालतील ना?
हो, ओल्ड चालते, ओल्ड चालते.
ठीक आहे, ठीक आहे. हां, ready.
3 2 1 start.
Start, बोल लवकर.
<laughs> दिल वाले ते ले जाएंगे.
दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे. हे वाचा, मी काय लिहिले.
DDLJ.
मला सगळं माहितीये.
मी जेव्हा हनीमूनला स्वित्झर्लंडला गेलेलो ना, तर हिचा फेवरेट मूवी आम्ही कसा बघितलेला, ह्याची फ्लाईट होती, स्वित्झर्लंडवरून दुबईपर्यंतची फ्लाईट होती, त्याच्यामध्ये.
ती फ्लाईट होती काहीतरी 9 आवर्सची, तर तिकडे आम्ही तो फुल अख्खा मूवी दोघांनी बघितलेला आणि हा तेव्हाच DDLJ बघितलेला आम्ही. आणि त्यानंतर घरी.
हा नाही, आणि मला त्यातले सॉंग्स वगैरे खूप आवडतात. सो आणि तो मूवी सगळ्यांचाच फेवरेट आहे.
सो एक मिनिट, पॉइंट माझे 3 DDLJ.
दोन झालेले. हा, पिझ्झा आणि वृषभ.
हा, 4 पैकी 3.
ओके. ए, वृषभ तर कॅन्सल करू शकतो.
ए नाही, कॅन्सल नाही आता, नाही आता तू हे घे.
बरं ठीक आहे, चलो, ओके. हा,
आणि हे आम्ही ना लाईव्ह करतोय मुद्दाम की त्याच्यात काही चिटिंग नको व्हायला.
Okay, next is TV show.
काय?
टीव्ही शो पण लिहून टाका पटकन मला माहित.
TV show?
हा, टीव्ही शो कुठला आवडतो जास्त मला? म्हणजे मी कधीही बघते तो आणि मला ते बघून काय हवं तुला? ती बुक द्या ना तिला, ती वाली बुक द्या ना तिला. 1 2 3 start. Tarak Mehta का उलटा चष्मा
हा क्वेश्चन नाही.
दाखवायचा. टीव्ही शो काय? Big Boss.
Bigg Boss Marathi.
नाही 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 नाही, काही पण मी एकदाच तो.
बघितलेला ते पण सूरज गावडे ते सगळे होते म्हणून, सूरज चव्हाण सर.
तुझं नाव दे कुठे कुठे पण.
Next.
ऐक.
3 3 out of 5 3 आले बरोबर.
3. ओके, तिला काय हवंय? बुक नाही दिली.
तिला पेन हवाय.
अच्छा, पेन हवाय तर मग मी तिला देते दुसरा पेन. ते तिचे स्केच पेन्स देते ना, हा ते दे.
दे. हा, ओके.
बरं ठीक आहे. Next, tea or coffee? 1 2 3 start, fast start. Ready?
हा.
1 2 3 start. Cold coffee.
कॉफीच लिहिले ना मग मी.
Coffee, okay, done.
yes, जिंकलो Me.
Next, morning person or a night person?
लिहिलंय, सांग पटकन.
Night person. Night, correct. Next, favourite holiday destination. Favourite holiday destination का म्हणजे आपण आउट ऑफ state.
फेवरेट हॉलिडे डेस्टिनेशनच आहे. आउट ऑफ कंट्रीच ना, कुठे जायचंय किंवा फेवरेट तुला जायचंच आहे ते मला माहिती आहे, मी दाखवतोय, तू बोल.
हां, जायचंच आहे. 1 2 3 start.
3 start.
Paris.
<laughs> अजून अजून.
Next. काय बबड्या, हो हो, तिला देत नाही आम्ही पेन. द्या, जाऊ देते पेन धर, पण त्याला टोपण लावून द्या.
तिने टोपण सांडवले. ओके, आता तिचं स्केच पेन घेतो मी.
Next, next.
स्केच पेन, तिचं sketch pen,
Yellow colour.
Sketch pen बघा येलो कलरचा. आता ती तो घेणार आहे, मी लिहिणार आहे.
Next.
1 2 3. हां, सगळेच आहेत हे, सगळेच आहेत.
कुठे आहे गेलं? कुठे आहे?
कुठलाही क्वेश्चन विचारू शकते तू.
नाही, हे काहीतरी आलं.
हे खाली आहे, इकडे होतं ना सगळे क्वेश्चन
अच्छा, झालं. Favourite holiday.
Sweet or spicy food?
3 2 1 go.
Spicy food. Yes, correct.
दोन प्रश्न आहेत फक्त तुला आता, दोन.
Next, कुठे?
विचार कुठले दोन प्रश्न? दोन नाही, फक्त एकच.
What's my dream job?
1 2 3 4 5 6 7 8 9.
What's my dream job?
आता एकच
राहिलंय फक्त. What's your dream job? Dream job
Dream job in the sense काय इन्क्लूड करायचं आपण त्याच्यामध्ये? म्हणजे मला पुढे जाऊन काय करायचं आहे?
ते ठरवायला लागेल. ऍक्च्युली हा एवढा कन्फ्युजिंग हे का आहे माहिती का? आम्ही रँडमली सुरू केला ब्लॉग आणि आम्ही रँडमली बोलणार आहे.
हां, पण मला सांगा ना, आपण dream job,
No secrets, no secrets vlog आहे ना, म्हणून असं ओपनली आम्ही डिस्कस करतो.
हां, बट ते नाही, मी हा क्वेश्चन विचारते की ड्रीम जॉब म्हणजे आपण माझा इन फ्युचर म्हणजे काय प्लॅन्स आहेत ते का मला काय करायची इच्छा आहे, म्हणजे करणार आहे की करायची इच्छा मध्ये, दोन्हीपैकी काय?
करायची इच्छा.
हां, का ड्रीम आहे का ते मी हे करणारच आहे आता पुढे जाऊन, तर ते सांगायचं ड्रीम जॉब ना.
ड्रीम जॉब म्हणजे करणारच आहेस ना तू, ते सांगते.
अच्छा, ते मग तुम्ही सांगा मी काय करणार आहे पुढे जाऊन. काय करणार आहे पुढे जाऊन? सांगा कॉल.
आपण असं ठेवूया ना, जॉब का बिझनेस.
काय?
आणि 3 2 3 2 1 गो.
ओके, मला काय इच्छा आहे ना बघू, माहिती आहे का? बिझनेस.
Out of 10, how many marks?
एक, दोन, तीन.
चार.
बेबू हात लावते, बेबू हात लावते.
चार.
नो.
चार. बेबो, हात नको लावूस. आठ तर मी जिंकलोय.
हा, मी सांगते ना. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आणि हे चार, आठ जिंकलोय मी.
Okay, 10 out of 8 marks.
आठ मी जिंकलोय.
अक्षयला मिळालेले आहे 10 out of 8 marks. Now it's my turn.
Clap, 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 clap.
Now it's my turn.
Now your turn. हे घ्या पेन. आता मी जरा प्रश्न शोधतो जरा.
हेच प्रश्न रिपीट ना मग?
नाही, माझे प्रश्न वेगळे.
काय संबंध?
हं?
नाही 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 नाही, हेच क्वेश्चन्स असतात ना.
नाही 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 नाही, काय सेम क्वेश्चन नसतात ना बेबू.
हो, असतात. हां, ते कधी गलती वागला तू पण आमच्यासोबत. चल, आता it's my turn, म्हणजे सोनू. चलो, सो अशा प्रकारे अक्षयला पडलेले आहे 10 आउट ऑफ 8.
चलो,
आणि आता माझा विचार कर.
तुला लिहायचं आहे आता.
हिला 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 पकडा.
पकडा तुम्ही. Yellow. Okay, one, two.
Same question list.
Question list तीच आहे ना आता, ते रिपीट करायला.
पण आता मला आठवत नाही.
तू सेम म्हणलीस ना सगळं. आता सेम सेम म्हणल्यावर मग संपलं आता.
हो, पण मग पहिलं काय होतं? फेवरेट कलर ना?
माझा फेवरेट कलर.
हां,
1, 2, 3, 1, 2, 3. एक मिनिट हा, एक मिनिट. फेवरेट कलर विचार करायला लागतोय यार. तुम्हाला पण असं होतं का? मला माझा फेवरेट कलर विचार करायला लागतोय.
कारण की रॅन्डम आपण सगळेच कलर घालतो. काय काय काय?
सॉरी, थोडासा व्यत्यय आलेला, बेबूला जरा लाड आला होता.
सो ठीक आहे, चलो. फेवरेट कलर सांगा तुमचा, टाइमपास नको.
फेवरेट कलर, अरे खूप कन्फ्युजिंग आहे. तुम्हाला लोकांना होतं का? प्लीज कमेंटमध्ये सांगा. फेवरेट कलर असं एक नसतो ना कधी. आता एक फेवरेट कलर
सो माझा फर्स्ट क्वेश्चन आहे, बघू मी करेक्ट आहे.
माझा तसा तर फेवरेट कलर मला
सांगा लवकर या. किती?
ग्रीन.
ग्रीन, व्हाईट.
काय आता फेवरेट कलर का ग्रीन माहिती का?
मला वाटलं व्हाईट.
कारण ऍक्च्युली असं ए कपड्यांवर, ए कोणी सांगितलं की फेवरेट कलर कपड्यांवर नसावा?
ग्रीन कलर कधीतरी घातलाय का? काही पण सांगता.
कपड्यांशी रिलेटेड थोडी. मला ग्रीनरी आवडते, बाहेर आवडतं.
ठीक आहे, ओके. ग्रीनरी बाहेरची आवडते, कलरचाच प्रश्न चाललाय.
बरं ठीक आहे, हारली आहेस तू आता. एक एक क्वेश्चन गेला तुझा.
काही पण सांगतो. Next, favourite food.
1, 2, 3. मला माहिती आहे बरोबर येणार ते. 1, 2, 3, मटन.
MUTTON, mutton.
कधी पण खाऊ शकतो, किती पण, कुठे पण.
So 1 point तिकडे आला. Next,
next.
sweet person or spicy person?
मी ली ली ली.
Ready?
1, 2, 3, sweet. काय लिहिलंय? गोड खायला खूप आवडतं.
Yes, next. Business.
फ्युचरमध्ये तर ते कसं क्वेश्चन कोरिलेट करणार आहेस तू? शेवटचा होता.
Oh sorry, it's okay. Now next, हे झोडियाक साईन.
हे तर माहितीच आहे, तो पॉईंट असा मिळूनच गेलाय.
तर माहिती.
लिब्रा, तुळा राशी.
सो इथे तर फुकटचा पॉईंट भेटलेला आहे आम्हाला.
हा फ्री पॉईंट आहे.
Now next movie.
Favourite movie ती तुझं मी ओळखलंय पण फेवरेट मूवी आता माझा तर सांगायचं आहे.
हे डिफिकल्ट यार ह्याच्यात.
फेवरेट मूवी जो
तुमचा, तुम्हाला तरी माहिती आहे का?
मला माहिती आहे, जो मी खूपदा बघितला आहे.
काय? <laughs> कोणता?
मराठी, हिंदी.
मराठी का हिंदी?
हिंदी.
फेवरेट खूपदा बघितलंय. माझ्यासोबत पण?
हां.
जुना आहे की नवा आहे?
आता एवढं सगळे हिंट्स दिले.
<laughs>
हा, मी हिंट्स देतो म्हणजे ही सगळंच लिहून ठेवेल.
सांगा ना.
मी कशाला सांगू आता?
नाही, मी कसं म्हणलं ओल्ड चालेल का? मला उगाच ओल्डचं माहिती आहे, डीडीएलचे फेवरेट.
एक मिनिट, मला ऑलरेडी DDLJचा फेवरेट आहे माहितीच होतं.
ते तुम्ही सांगा ना.
हे काय चिटिंग आहे, स्वतःच विचारून घ्यायचं.
जुना आहे की नवा ते तर सांगा.
जुना.
ठीक आहे.
जो बऱ्याचदा बघितलेला आहे किंवा तो नवीन पण असू शकतो, जो बऱ्याचदा बघितला आणि जो असा हे झालाय, म्हणजे असा दिल को छू गया ऐसा कुछ, असं काय आहे का? किंवा आपण रिपीट बघितलाय खूपदा दोघांनी. हां,
ठीक आहे, मी लिहिते. लिहिलं आहे मी. सांगा तुम्ही, सांगा.
3, 2, 1, 3 Idiots. काय लिहिलंय बघू, दाखव ना तू, दाखव. परत DDLJ काय लिहिलंय नाही.
Three Idiots.
हो, तो ऑलमोस्ट त्या काळामध्ये कॉलेजचं फर्स्ट इयर होतं, सो तो तेव्हा जेव्हा बघितला तो खूप वेळा बघितला, कारण तो फेवरेट झाला होता.
ठीक आहे. थ्री इडियट्स आमचा फेवरेट मूवी. ओके, ठीक आहे, नेक्स्ट.
चुकलं इथे. Favourite movie show, TV show, sorry, movie show. ए, माझी टिकली पडली का?
फेवरेट TV show जो कधी बघू शकतो, केव्हाही बघू शकतो, कुठेही बघू शकतो आणि सारखा बघतो. चला, 3 2, तो कायमच बघत असतो आणि आम्ही 3 2 1.
TV show. थांबा ना. अच्छा, ओके.
3 2 1 रँडमली बघतो आम्ही आणि तो रँडमली बघतो, कधी पण टीव्हीवर चालू असतो घरात. 3 2 1.
सांगू, तारक मेहता का उलटा चष्मा. ओके, ते दोघांचं फेवरेटच आहे.
Yes, Tarak Mehta. Okay. Yes.
अजून?
Next. Tea or coffee?
हा, हे महत्वाचं आहे. काय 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 असेल पोरांचं mostly?
1, 2, 3, start.
3 चहा, टी दाखव, दिसतंय Tea tea tea.
हा, मला दिसत tea. Next. Night person or morning person?
हा, 3 2 1, morning person, तेच लिहिलंय, मला माहिती आहे.
Morning person. ये.
मम्मा काय करते?
Next, favourite this tour holiday destination your.
Destination.
So मी लिहिते इथं काय लिहायचं आता मला?
1 2
कुठं जायचं? हां, ठीक आहे.
1 2 3 start. Switzerland परत एकदा जायचंय कारण खूप आवडलं, खूप
स्विट्झर्लंड, कारण की आम्ही एकदा गेलेलो, पण अक्षय बोलले मला परत एकदा जायचं.
खूप जायचंय.
आम्ही खूप लहानपणी गेलेलो,
खूप लहानपणी म्हणजे 7 वर्षापूर्वी, तेव्हा आम्ही दोघेही लहान होतो,
म्हणजेच आमचं लग्न झाल्यावरचं आमचं फर्स्ट हनीमून हे होतं स्वित्झर्लंडला. चलो.
त्याच्यामुळे.
पण ना आम्ही तुम्हाला ना स्वित्झर्लंडचे जे आमचे फोटोज आहेत ते तुमच्यासोबत नक्की आम्ही नुसतं प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला बोलतोय, पण ना ते सगळे फोटोज हार्ड डिस्कमध्ये, सो ते घ्यायचे, मग ते आम्हाला थोडंसं वेळ लागेल, बट करतो आम्ही लवकरात लवकर.
ते ओल्ड मेमरीज नक्की आम्ही तुम्हाला शेअर करणार आहे. पण ना काय झालंय, तो डाटा सगळा आहे आणि
चलो नेक्स्ट. स्पायसी झालं, हे झालं.
ड्रीम जॉब और बिझनेस.
जॉब तुमचं.
<laughs> अरे नाही, आपण डिवाइड केलं ना जॉब आणि बिझनेस मध्ये, काय फ्युचरमध्ये करायला आवडेल.
आता मग तुमचं फ्युचर म्हणलं तर मला माहिती आहे ना, तुमचं काय विषय जरा चेंज करायचं का काहीतरी?
एक तरी प्रश्न वेगळा घे की.
तेच काय घ्यायचं सांगा.
मला काय माहिती, एकच राहिला लास्ट आणि
मी विचारू का तुम्हाला काहीतरी?
मी
म्हणजे तुम्ही मला विचारा मला की तुला माझ्याविषयी काय आवडतं, मग मी इथे लिहिते, ते सांगा.
विचार विचार. चला आता मी असा प्रश्न विचारतो.
सो हा आताचा जो क्वेश्चन होता की ड्रीम जॉब, पण आता
पण मी तर ऑलरेडी आता डॉक्टर आहे, तर त्यामुळे जॉबचा काही प्रश्न येतच नाही.
सो आम्ही इकडे आम्ही क्वेश्चन चेंज केला, फेवरेट पेट.
हा, what is my favourite pet? तर लिहा आता बघूया.
Favourite pet.
Favourite pet, 1 2 3 start. Tea cup puppy. तोच लिहिलाय.
ठीक, पप्पी.
ते ना खूप आवडतं असं एकदम बारकं.
छोटूस असं असतं ग्लासमध्ये.
पप्पी असतो तो.
इकडे आमचा पप्पी बघतोय आम्हाला. ये पप्पू.
हा ये बघ इकडे ये. सो असा होता आणि तुझे मार्क्स सांग.
सो इकडे काउंट करते. मटन 1, स्वीट 1, तुळा 1, 4, तारक मेहता 5, टी 6, मॉर्निंग पर्सन 7 आणि स्वित्झर्लंड 8 आणि टी कप पपी 9.
7 पॉइंट्स नो.
4 5 6 7 8 8.
1 2 3.
हे दोन चुकले आणि 9 कशा बरोबर आले?
हा, 8 8 8.
सो इथे टाय टाय फिश झालेला आहे.
टाय टाय फिश झालेला आहे, म्हणजे दोघं पण आम्ही एकमेकांना सेम सेम ओळखतो.
सो आम्ही दोघं
वाचलो. <laughs>
सो
तर अशा पद्धतीने हा हू नोज हुम बेटरचा ब्लॉग आम्ही एक प्रयत्न केलाय. अशा पद्धतीचे ब्लॉग जर तुम्हाला बघायला आवडणार असतील तर नक्की अशा पद्धतीचं कंटेंट आम्ही आणायचा प्रयत्न करू.
हो ॲडव्हर्टाईज. सो ठीक आहे.
<laughs> ब्लँक काही नाही आता.
आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा.
कमेंट करून
लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि आजचा ब्लॉग थोडासा
आमच्या युट्यूब चॅनेलला म्हणजेच Prajakta Vlogs,
सबस्क्राईब करा. आणि थोडासा रॅन्डम झालाय ब्लॉग, कारण न तयारी करता, कुठलाही स्क्रिप्ट न लिहिता आम्ही ब्लॉग्स तयार केले.
पण ह्याच्यामध्ये खरी खरी कळायला दोघं एकामेकांना किती ओळखतो.
100% खरं कळालं. कारण काय झालेलं, आम्ही आज ठरवलं की रॅन्डम, तयारी नाही, स्क्रिप्टिंग नाही, काय लिहायचं नाही, काहीच तयारी नाही, डायरेक्ट ब्लॉग सुरू.
हा, तसं पण आम्ही काही कधी स्क्रिप्ट करत नाही, बट हे जे हे जरा नॉट इथे जरा कळणार होतं नवरा बायको मध्ये किती कोणाला काय करतं, 7 वर्ष कसे ओळखून घातले का असेच घातले.
कधी स्क्रिप्ट करत नाही आम्ही, म्हणजे डोक्यात पण नव्हतं की कुठले प्रश्न काय,
सो आज कळालं आम्हाला दोघंही सेम, कोणच वरचढ नाहीये.
दोघेही सेम.
ए थांब, ठीक आहे.
ओके, सो भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगला.
सो भेटू नेक्स्ट ब्लॉगला.
तोपर्यंत bye bye bye
Bye bye बेबू, से बाय bye. तो आता लास्टला आला, तो मस्त खेळत होता. Bye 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 bye.
bye bye.